नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन युट्यूब चॅनलमध्ये. केंद्र सरकारने देशातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत कुटुंबातील कमकुवत कुटुंबातील महिलांना स्वरोजगाराचे साधन उपलब्ध करून द्यावे या उद्देशाने प्रधानमंत्री मोफत शिलाई मशीन योजना सुरू केली आहे. या योजने या योजनेद्वारे पात्र महिलांना मोफत शिलाई मशीन किंवा खरेदीसाठी पंधरा हजार रुपये पर्यंत आर्थिक मदत ही मिळणार आहे. ही योजना प्रामुख्याने आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांसाठी आहे. विधवा आणि दिव्यांग अपंग महिलांना या योजनेत विशेष प्राधान्य दिले जाते. तर या योजनेमध्ये आवश्यक पात्रता आणि निकष जाणून घेऊया. अर्जदार महिला महाराष्ट्रातील रहिवासी असावी आणि त्यांची वयोमर्यादा हे महिलेचे वय साधारणपणे वीस ते चाळीस वय वर्षादरम्यान असावे. उत्पन्न कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न साधारणपणे दीड लाखापेक्षा कमी असावे. काही योजनांमध्ये महिलाकडे शिलाई मशीनच्या कामाचे प्रमाणपत्र किंवा कोर्स केलेलं काही सर्टिफिकेट असेल ते पण लागू शकतं. जर कोणत्या महिलांनी या अगोदर जर त्यांच्याकडे कोणतं शिलाई मशीनचं किंवा कामाचं कोणतं प्रूफ असेल ते पण त्याच्यामध्ये लागणार आहे. आणि या आणि या योजनेसाठी लाभार्थ्यांना कोणतेही पैसे भरावे लागत नाहीत. शासनाकडूनच शिलाई मशीन शासनाकडून शिलाई मशीन पंधरा हजाराची आर्थिक मदत ही मिळणार आहे. अर्ज प्रक्रिया आणि नोंदणी कशी करावी याच्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. सध्या अनेक महिलांना प्रधानमंत्री विश्वकर्मा योजने योजनेने पीएम विश्वकर्मा योजना या अंतर्गत शिलाई मशीनसाठी मदत दिली जात आहे, ज्यात पंधरा हजार मिळतात. अर्ज पद्धत ही जाणून घेऊया. अर्ज करण्याची पद्धत योजनेनुसार बदलू शकते, जी बहुतांश वेळा ऑनलाईन किंवा ऑफलाईन या स्वरूपामध्ये असते. अर्ज करण्याची पद्धत योजनेनुसारच बदलू. तर यासाठी अर्ज करण्यासाठी अधिकृत संकेतस्थळ अर्ज करण्यासाठी केंद्र सरकारची अधिकृत वेबसाईट आहे P M Vishwakarma dot G O V dot in. तपासा, तुम्हाला फ्री शिलाई मशीन योजना किंवा पीएम विश्वकर्मा योजना अंतर्गत अर्ज करून नोंदणी करावी लागेल. म्हणजेच तुम्हाला पीएम विश्वकर्मा या पोर्टलवरती जाऊन त्याच्यामध्ये शिलाई मशीनचा ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही तुम्हाला तिथे तपासावं लागेल आणि तिथून तुम्हाला अर्ज करता हा येणार आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करताना तर याच्यामध्ये महत्वाचे कागदपत्रे आपण थोडक्यात समजून घेऊया. तर याच्यामध्ये महत्वाचे कागदपत्रे कोणते आहेत ते बघूया. महिलेचे आधार कार्ड, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न म्हणजेच कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र लागेल आणि महिलेचं आधार कार्ड लागेल आणि वयाचा पुरावा लागेल आणि रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला हे लागणार आहे आणि पिवळे किंवा केशरी राशन कार्ड हे तुम्हाला लागणार आहे.
पासपोर्ट साईज फोटो आणि मोबाईल नंबर आणि आवश्यक असल्यास आणि याच्यामध्ये आवश्यक असल्यास पतीचे मृत्यू प्रमाणपत्र विधवा महिलांसाठी हे लागणार आहे आणि अपंगत्व प्रमाणपत्र पण लागणार आहे. ज्या महिला अपंगत्व म्हणजे दिव्यांग आहेत अशा महिलांसाठी शिलाई कोर्स प्रमाणपत्र पण लागणार आहे आणि त्यांचं अपंगत्व हे सर्टिफिकेट पण लागणार आहे. ज्या महिला अपंग आहेत अशा महिलांसाठी तो पुरावा लागणार आहे, म्हणजेच त्यांचं अपंगत्व सर्टिफिकेट लागणार आहे. तर याच्यामध्ये महत्त्वाचा इशारा म्हणजे फसवणुकीपासून सावध राहा. याच्यामध्ये काही भरपूर फेक ॲप्लिकेशन याच्यामध्ये भरपूर फेक ॲप्लिकेशन पण आहेत, जेणेकरून की तुम्ही ऑनलाईन ज्या वेळेस अर्ज करता त्यावेळेस तुम्हाला तिथे फी आकारली जाते, परंतु याच्यामध्ये फी कोणतीही आकारत नाही, कारण ही जी काही योजना आहे ती फ्रीमध्ये आहे. ते फ्री शिलाई मशीनच्या नावाखाली अनेकदा बनावट किंवा फेक वेबसाईट आहेत, अशा वेबसाईटला बळी पडू नका. नागरिकांना विनंती आहे की कोणत्याही अनोळखी व्यक्तीला किंवा साईटला पैसे देऊ पैसे देऊ नका. फसवणुकीपासून सावध राहा. अर्ज करण्यासाठी केवळ केंद्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरतीच तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. महिलांसाठी स्वयंरोजगार एक उत्तम साधन उपलब्ध करून देणारा या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलांनी अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊन अर्ज करावा असे आवाहन करण्यात येत आहे. तर पी एम विश्वकर्मा या वेबसाईटवरती जायचं आणि तुम्हाला तिथे जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि ऑफलाईनही अर्ज करू शकता तुम्ही, तुमच्या पंचायतमध्ये जाऊन सुद्धा करू शकता. P M Vishwakarma dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला हे अर्ज करायचा आहे आणि अर्ज हे फ्रीमध्ये आहे, तिथे तुम्हाला कोणतेही शुल्क द्यायची गरज नाही. लवकरात लवकर याच्याबद्दल तुम्ही फॉर्म भरा आणि जे काही मोफत शिलाई मशीन आहे यासाठी खरेदीसाठी पंधरा हजार रुपये हे तुम्हाला मिळणार आहेत किंवा तुम्हाला शिलाई मशीन पण मिळू शकते. तर चॅनल जर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.